चला रोल. साहेब इकडे बघा, समोर समोर बघा.
तिला बोलतो. चल बोलतो तुला जरा प्रेस जरा प्रेस मध्ये आहे मी खैरेच्या बोलतो.
अ, उद्या दोन्ही बंधू एकत्रित मेळावा घेणार आहे. या मेळाव्याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष लागलेलं आहे. कसं बघता त्या मेळाव्याकडे?
मी तर मातोश्रीचा सैनिक आहे आणि म्हणून सगळ्यात आनंद आणि हे तुम्हा सर्वांना झालेला आहे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पठडीत तयार झालेले आम्ही शिवसैनिक आहोत आणि हे दोन्ही भाऊ एकत्र यावं म्हणून मराठी माणसाची खूप इच्छा होती, ती इच्छा उद्या पूर्ण होत आहे. आणि आमचे सर्व शिवसैनिक आणि मनसेचे कार्यकर्ते सुद्धा त्यांनाही वाटतं की नाही, आपण आता काहीतरी Maharashtra त नवं चैतन्य निर्माण करू, ते उद्धव साहेब आणि राजसाहेबांच्या मुळे. आणि हेच नाही तर त्या ठिकाणी सर्व जनता त्या ठिकाणी म्हणते आणि म्हणून त्या जनतेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आज जे Maharashtra त जे चाललंय हे भ्रष्टाचार, भांडणं तंडणं आणि काहीतरी, तर त्याच्यामुळे ते काहीतरी बदल पाहिजे आणि म्हणून लोकांची इच्छा जी आहे ती दोन्ही भावांच्यासाठी आहे आणि दोन्ही भाऊ एकत्र येतात. हे सर्व आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना म्हणजे आम्ही सर्व त्या ठिकाणी आनंदात आहोत की दोन्ही भाऊ एकत्र आले तर खूप वातावरण बदल Maharashtra त.
पुढे मनपा असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एकत्रित निवडणूक लढवली.
नाही, मग आता तो निर्णय तर माननीय उद्धवजी राजी हे दोघेही त्या ठिकाणी घेतीलच. तो निर्णय घेतल्यानंतर मग बाकीच्या हालचाल पुढे होतील. आता उद्या फक्त मराठी बांधवांचा मेळावा त्या ठिकाणी आहे. जे जी आर यांनी खोटा जी आर काढला होता तो रद्द केला, सरकारला सरकारलाच करावा लागला. तो विजय प्राप्त करण्यासाठी हा उद्याचा विजय मेळावा आहे. नंतर मग बाकीच्या पुढच्या हालचाल सगळं होते.
दोन्ही नेत्यांच्या म्हणजे नेतृत्वाखाली तुम्ही काम केलेलं आहे अनेक दशकं आणि पुन्हा ते दोन्ही नेते एकत्र येत आहेत, तोच योग पुन्हा जुळून येत आहे, काय आठवणी तुमच्या?
आम्हाला बरं वाटतं, कारण आम्ही ज्यावेळेस नगरसेवक झालो, आमदार झालो, मंत्री झालो, त्यावेळेस दोन्हीही बंधूंच्या अंडर आम्ही काम केलेलं आहे. राजसाहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, उद्धव साहेबांच्या बरोबर काम केलं आणि सर्वात जास्त त्या ठिकाणी माननीय मोठे साहेब हे हे मला घेऊन बसायचे आणि मला एक एक गोष्ट सांगायची आणि मला ट्रेन केलं त्यांनी. मी जे एकनिष्ठ काय शिवसेना प्रमुखांनी मला जे काही बाळकडू दिलं त्याच्यामुळे मी एकनिष्ठ आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आता हे ठाकरे परिवाराचंच राज्य आहे, ठाकरे ब्रँड त्या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून ठाकरे ब्रँड तुम्हाला दिसून येईल आणि जनतेला तेच पाहिजे. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी शिवसेना प्रमुखांच्या उप म्हणजे नेतृत्वाखाली ज्यावेळेस आम्ही मंत्री होतो शिवशाही सरकारमध्ये, किती चांगलं वातावरण Maharashtra त होतं. दंगली नाही, काही नाही, भ्रष्टाचार नाही, आणखी काही नाही, व्यवस्थित त्या ठिकाणी लोकांची समस्या सहाव्या मजल्याहून मी स्वतः किती वेळेस तरी खाली उतरलो होतो मोर्चा आल्यानंतर. हे इतकं जनतेसाठी त्यांनी जे केलं होतं साहेबांनी, ते आम्ही सगळं केलं. आणि स्वतः त्या ठिकाणी उद्धव साहेब, राजसाहेब सुद्धा त्या ठिकाणी त्या पद्धतीने अनेक ठिकाणी अनेक वेळेस गेले.
राज ठाकरे जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तो का तो तो क्षण आणि आजचा क्षण,
ते बाहेर पडले त्यावेळेस आम्हाला दुःख झालं आणि दुःख झालं आणि आम्हाला हे वाटत होतं की जाऊ नये म्हणून त्यांनी, म्हणून एकत्र राहाय राहिलं पाहिजे असं सगळ्यांना वाटत होतं. पण ते आता बाहेर पडले, ठीक आहे, त्यांनी तो निर्णय घेतला होता त्यावेळेस. पण आता मात्र ते एकत्र येतात, त्याचा आनंद वेगळा झाला, दिग्विजयच होतो, खूप मोठा होतो, हे आम्हाला त्या ठिकाणी मनास वाटतं.
त्यावेळेस तुम्ही सातत्याने बाळासाहेबांच्या संपर्कात होता.
हो,
बाळासाहेब या राज ठाकरे बाहेर गेल्यानंतर काही बोल- बोलायचे त्यावेळेस तुमच्यासोबत काही?
नाही ते म्हणजे ठीक आहे, आता तो गेला, तो त्याच्या ह्याच्याने गेला, आम्ही त्या त्याला काढलं, पण ठीक आहे, आता कधीतरी येईल म्हणून या चिमण्यांना परत केला, हे त्यांचं जे वाक्य होतं साहेबांचं. पण ते आले नाही, परंतु त्यांचं प्रेम मात्र राजसाहेबांवर किंवा आदित्य साहेबांवर किंवा आता अमित साहेबांवर किंवा आमच्या उद्धव साहेबांवर हे कायम होतं. आणि तुम्हाला म्हणून कारण मी नेहमी जायचो मातोश्रीमध्ये, सर्व एकमेकाचं प्रेम ते तसंच होतं, राजकारणात थोडं वेगळं होतं.
या क्षणाला मराठी माणस माणसामध्ये आनंदाचं वातावरण.
आज प्रचंड आनंदात आहे सर्व मराठी बांधव. मी काल अगदी सोयगावच्या भागात, कन्नड, त्याच्यानंतर सिल्लोड, फुलंब्री या भागात फिरत होतो, परवा पैठणला फिरत होतो, म्हणजे संघटनात्मक आढावा घेण्यासाठी. तर सर्वांनी सांगितलं की नाही साहेब खूप चांगला होईल, हे दोघं भाऊ आले तर आपल्याला त्या ठिकाणी जबरदस्तपणे माहोल निर्माण
साहेब, पण ठाकरे बंधू दोन सोबत येत आहे, मात्र उदय सामंत याच्यावर म्हणतात की.
होईल. ते उदय सामंत आता कचरा आहे, आता आता हे त्यांच्यासमोर म्हणजे या दोन भावासमोरही कचरा आहे, काही काही उगाच तो जातो भेटतो मुद्दाम एक संभ्रम निर्माण करणारा माणूस आहे, म्हणून त्याच्याबद्दल काही बोलत नाही.
नारायण राणे म्हटले की राज ठाकरेंना त्रास उद्धव ठाकरेंनी दिला, राज ठाकरे तो विसरू नये, म्हणजे विघ्न घालण्याचे प्रयत्न करताय.
आता नारायण राणे म्हणून तुम्ही तुम्ही काय कमी केलंय का? तुम्ही काही कमी केलं का नाही? आजही तुमचे पोट्टे आणि तुम्ही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने बोलतात ते योग्य नाही आहे. त्यांनी मोठे केलं, तुम्ही काय होते, तुम्ही काय होते मला माहिती आहे ना, तो काय नारायण राणे कसा होता काय होता मला माहिती आहे. परंतु नंतर तुम्हाला मोठे साहेबांनी तीन वेळेस बी एस सी चेअरमन केलं, तिथून तुम्ही त्या ठिकाणी पैसा कमवला, नंतर मग त्या ठिकाणी मग बाकी सगळे हे केलं, नंतर मुख्यमंत्री पण केलं, मनोहर जोशींना बाजूला सोडून तुम्हाला त्या ठिकाणी केलं. कारण इतके केल्यानंतर सुद्धा तुम्ही काय केलं, तुम्ही आमच्या सरकारला त्या ठिकाणी सुथरेपणा वागत होते आणि उद्धव साहेबांच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं मत बरोबर नव्हतं. म्हणून कालची एक बाईट फिरत होती की नारायण राणेला हक्कललं म्हणून.
भाजपने जी आर काढून हिंदीची सक्तीचा प्रयत्न केला, पण त्याच प्रश्नावर दोघं भाऊ एकत्रित येणार असं दिसतंय. त्यांनी जी आर रद्द केला, म्हणजे दोन्ही भावांना एकत्रित न येऊ देण्याची रणनीती भाजपची फोल ठरली, कारण दोघं भाऊ आता विजय मेळाव्यात येणार.
नाही, त्याने खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी किंवा आमचे देवाभाऊ यांना हे दोन भाऊ एकत्र येऊ नये असं वाटत होतं. फक्त म्हणायचे नाही, या तुम्ही इडली डोसा खा, हे करा, ते करा, स्विमिंग करा, एकत्र करा, असं ते म्हण वरतून म्हणत होते. पण आतून त्यांचं मन हे होतं की दोघं भाऊ एकत्र येऊ नये. परंतु आज मरा मराठी जनतेमुळे त्यांनी एकत्र आले. हिंदीला विरोध नाहीये, पण हिंदी जे लादतात लादू नये ही दोन्ही भावांची आणि आमच्या मराठी बांधवांची इच्छा होती की लादू नये. कारण आता माझा नातू जो आहे तो सुद्धा म्हणतो की बाबा किती अभ्यास करायचा, मराठी करायचं, इंग्लिश करायचं, हे पण करायचं, आम्ही कसं काय करणार, गणित हे ते बाकी कसं काय करणार, असं तो सुद्धा म्हणत होता. म्हणून त्या दृष्टीने पाहिलं तर जे काही होतंय ते आता त्या ठिकाणी त्यांना हिंदी जे सक्ती जर होती ती आता काढून टाकली त्यांनी. परंतु तरी पण त्यांचा असा समिती नेमली, मग समिती काय, पण दोन्ही भावांनी सांगितलं समिती जर नेमली असेल तर आमचा निर्णय हा आहे की लाद लाद ह्या मुलांना पाचवीच्या पुढे त्या ठिकाणी तुम्ही काही, पण त्याच्या आधी लादायचं नाही हिंदी.
म्हणजे तुम्ही म्हटले मी राणेंना चांगला दोन गोगावले म्हटले, त्यांनी अनेक मर्डर करून ते वरती आलेलं, असं काही तुमच्यासोबत काम केलं तुम्हाला काही?
मला माहिती गेलो होतो विरोधात कणकवली आणि मालवणला त्यावेळेस गेलो होतो. त्या भाई ते भाई गोयकर भाई चार पाच जण त्या ठिकाणी, तो अजून कोणी सापडलेलाच नाही, तो एक कार्यकर्ता अजूनही सापडलेला नाहीये. त्याचा मर्डर त्या ठिकाणी त्यांनीच केला. त्यावेळेस आम्ही फिरत असताना इतकी दहशत होती म्हणून कोणी बोलत नव्हतं, पण आम्ही मराठवाडे सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी त्याच्या अगेन्स्टमध्ये बोलत होतो.
राणेंनी मर्डर केलं.
राणेंनी मर्डर केला की कोणी केला हे माहित नाही, पण त्यांच्या काळात झाला. त्यांच्या काळात झाला म्हणजे त्यांच्या त्यांच्या काळात झालेला मर्डर अजूनही ते प्रेस सापडलं नाही. काय
काय नाव होतं त्याचं? कोण कोण काय
काय नाव आता आठवत नाही मला. बाई कोळकर म्हणता काय असं काहीतरी होतं, मला आठवत नाही मला नाही.
त्यांचा कार्यकर्ता होता बाई कोळेकर.
हा, तो कार्यकर्ता तो होता आपला शिवसेनेचा कार्यकर्ता, आणि त्याला ते त्या ठिकाणी उडून टाकलं होतं, म्हणजे तिथे टाकलं होतं. आता ते म्हणजे तुम्हाला माहिती आहे की नाही, आता हे कोणी केलं काय अजून पत्ता नाही लागला.
त्यावेळी चर्चा काय होती?
चर्चा तर ती पूर्ण गावातलीच होती, हे त्यांनीच केलं असं.
राणेंनी
दहशत खूप दहशत खूप होती ना नारायणाचे सगळे दहशत. आम्ही त्या दहशतीमध्ये फिरायचो, आमच्यावर केसेस दाखल केले त्यांनी. कणकवली आणि मालवण कोर्टात माझ्यावर केसेस दाखल केले, आमच्या दिवाकर रावतेवर दाखल केली, अनेकावर केले मुद्दाम त्यांनी.
त्या दहशतीमध्ये तुम्ही फिरत होता, त्यावेळेस तुमच्या मनात काय झालं?
तो काही नव्हते. आम्ही एकदम एकदम गेलो, कारण आम्ही या ठिकाणी इथे जे काही मराठवाडा शिवसेना म्हणजे वाढवले ते याच्यामुळेच आम्ही वाढवले ते. आम्ही धाकधूकमध्ये सगळं केलं आम्ही. म्हणजे तुम्हाला सांगतो की काही नाही अहो, त्याच्यात मी सांगतो आता उदाहरण, ज्यावेळेस आम्ही नरेंद्र स्वामींचा त्या ठिकाणी कार्यक्रम करून आम्ही, मी आणि विनायक राऊत साहेब आम्ही कारने कणकवलीकडे चाललो होतो. त्या चेकपोस्टवर त्या ठिकाणी हा नारायणचा मुलगा जो आता जो बरोबर करतो तो, कोण आहे गाड्या, कसा आहे, कसं काय, कोण चाललंय, काय चाललंय, म्हणलं काय रे काय, मी खाली उतरलो. मग मी म्हणलं पहिले या पोलिसांना म्हणलं तुमच्यावर केस दाखल करा, आणि तुम्ही पोलिसांच्या गाड्या घेऊन फिरतात, हे आचारसंहिता भंग आहे, हे मी बोललो. म्हणजे इथून कसे झाले तुम्ही कशा काय, म्हणजे तुम्ही बाबाचा रस्ता आहे का, मी हे बोललो. टीव्ही मध्ये आलेलं आहे, आज तक मध्ये आलेलं आहे.
तुम्ही धमकावलं होता
धमकावलं होतं मी त्याला खरंच.
नितेश राणे?
हा मग म्हणजे बाबाचा रस्ता आहे का हे मी बोललो होतो त्यांना. आणि त्यावेळेस तो काहीच नव्हता, म्हणजे फक्त दादागिरी करणार पोलिसांच्या गाडी घेऊन इमिजिएटली पोलिसांनी तिथून पळ काढला. आणि मी म्हटलं हे तुमचं सगळं आहे, तुम्ही तुमच्या तुम्हाला विचार मी इलेक्शन कमिशनला सांगेल की हे पोलिसांच्या गाड्या घेऊन कसं काय फिरवणार, हा कोण आहे, हा कोण आहे, गुन्हा दाखल करा म्हटलं. तर त्यांनी काय केलं, ते अडकून आम्हाला कसा तरी गुंतवण्याचा प्रयत्न केला, तरी माझ्यावर दोन केसेस तिकडे टाकल्या होत्या. एक निर्दोष सुटला, एक तर आहे अजून तशी.
भेटले भेटले.
भिडलो होतो मी, मी डायरेक्ट ते कॅसेट पाहिजे का अजूनही सावजीकडे असं
आणि तुम्हाला अजूनही त्यांच्यावर कोकणचे संपर्क करून केलं, तुम्ही जाणार त्यांच्यावर प्रचाराला?
कारण म्हणजे मी कोकणात किती वेळेस गेलो.
आता
अहो ते जिथे आम्ही हॉटेल बुक केली होती त्या ठिकाणी हॉटेल बुक केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सगळं पोलीस सगळ्यांना त्या ठिकाणी काढायला लावलं, बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा. आणि मी म्हटलं की आपण त्या ठिकाणी हॉटेलवाल्याला सांगितलं होतं आम्ही त्या ठिकाणी पैसे भरलेले आहे, पावती आमच्याकडे, तुम्ही जर म्हणाल तर आम्ही कोर्टात जाऊ, पोलीस स्टेशनला जाऊ. मग आमचे रूम त्यांनी खाली नाही केले, पण बाकीच्या रूम खाली केले. मला माहिती आहे नारायण राणे कसा आहे सगळं मला माहिती आहे.
खरंच त्यांनी
नारायण राणेचं कसं आहे ते संपूर्ण मला माहिती आहे. कारण ते स्वतः मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मला काढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु माननीय राजसाहेबांनी त्यांनी साहेबांना सांगितलं काढायचं नाही त्यांना, हे करा. स्वतः उद्धव साहेबांनी त्यांना काढायचं नाही त्यांना. स्वतः बाळासाहेबांनी सांगितलं की तुला काय करायचं, खातं बदल पण काढायचं नाही. असं आम्ही तीन चार लोकांना काढणार होतो, पण होऊ दिलं नाही. तर नारायण राणे काय असं
म्हणजे राज ठाकरेंचे उपकार आहेत तुमच्यावर त्यावेळेस.
नाही नाही, उद्धव साहेबांचे राजसाहेब दोघांनी पण सांगितलं, दोघांनी सांगितलं. आणि साहेबांनी त्या ठिकाणी एका आदेशच सांगून दिलं होतं. बस, हे मातोश्रीचे उपकार आहे माझ्या आणि उद्धव ठाकरे परिवाराचे उपकार आहे. मी कसं दिसतोय आणि म्हणून मी जे एकनिष्ठ आहे ना, मी एकनिष्ठ आहे. हे हे किती दिवसाचे करोडो अब्ज रुपये कमवले, काही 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 नाही. आज किती दिवसाचे ते? सरकार येतं, सरकार जातं, पण काय यांचे हाल होणार आहे. तुम्हाला सांगतो, असे हाल होणार ना, तुम्ही स- समजून घ्या काय. चालेल, धन्यवाद तुम्हाला.
सर.